अठ्ठेचाळीस तासात तीन अंशांनी घसरला पारा. नाशिक शहरासह जिल्ह्यात थंडीचं पुन्हा दमदार आगमन झालंय. आठवड्याभराच्या विश्रांतीनंतर कडाका वेगानं वाढू लागलाय. मागील अठ्ठेचाळीस तासात शहरात किमान तापमानाचा पारा तीन पूर्णांक तीन अंशांनी घसरलाय. मंगळवारी दिनांक नऊ सकाळी साडेआठ वाजताच्या सुमारास नऊ पूर्णांक तीन अंश सेल्सिअस इतकं किमान तापमान पेठ रोडवरील हवामान केंद्रात मोजण्यात आलं. उत्तर भारतात मार्गक्रमण करणाऱ्या पश्चिमी झंझावात प्रकोपामुळे थंड वारे राज्याकडे झेपावत आहेत. यामुळे थंडीची तीव्रता वाढवण्यासाठी अनुकूल अशी वातावरणीय स्थिती सध्या निर्माण झाली आहे. यामुळे मुंबईसह कोकणाचा भाग वगळता राज्यात सर्वच शहरं गारठण्यास सुरुवात झाली, असं हवामान अभ्यासक माणिकराव खुळे यांनी सांगितलंय. मंगळवारी नाशिकमधील निफाड येथील कृषी संशोधन केंद्रात या हंगामातील सर्वात निच्चांकी पाच पूर्णांक नऊ अंश सेल्सिअस इतकं राज्यात सर्वाधिक कमी किमान तापमानाची नोंद झाली आहे. Twenty four live Maharashtra news करता प्रतिनिधी मुकेश मुंजे, नाशिक.